रसिक हो नमस्कार. आर एम डब्ल्यू प्रस्तुत जस्ट टॉक या सिरीजच्या अंतर्गत Care For Sure या कार्यक्रमात मी आसावरी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपल्या आरोग्याविषयी योग्य ती माहिती तज्ज्ञ व्यक्तींद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा एक प्रयत्न आहे. सध्या झालं काय ना, सोशल मीडियानी इतका गोंधळ घातलाय, दर दोन दिवसांनी व्हॉट्सॲपवर काहीतरी भलतीच पोस्ट येते की असं करा म्हणजे असं होणार नाही किंवा तसं करा म्हणजे तसं होणार नाही. पण नेमकं करायचं काय आणि निरोगी राहायचं कसं, हा जर का प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर आमचा हा कार्यक्रम तुम्ही नक्कीच बघायला हवा. आणि तुम्ही तर बघाच, पण तुमच्याबरोबर तुमच्या सगळ्या मित्रमंडळींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा कार्यक्रम शेअर करायला विसरू नका. आजच्या या भागात आपण चर्चा करणार आहोत लहान मुलांच्या आरोग्याविषयी, कारण आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत नागपूर शहरातले ज्येष्ठ आणि सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गिरिश चरडे. सर नमस्कार.
नमस्कार.
जस्ट टॉक सिरीजच्या अंतर्गत Care For Sure या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे आलात त्याबद्दल मी आमच्या सगळ्या टीमतर्फे तुमचे खूप खूप आभार मानते.
धन्यवाद ताई.
मला सांगायला आवडेल की डॉक्टर गिरिश चरडे हे बालरोग तज्ज्ञ आहेत. गेली पंधरा वर्ष अविरतपणे नागपूर शहरात ते सेवा देत आहेत आणि त्याचबरोबर ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पक्ष नागपूर महानगरच्या वैद्यकीय आघाडीचे ते अध्यक्षसुद्धा आहेत. सर, थेट पहिल्या प्रश्नाकडे मी वळते.
नक्कीच.
सध्या हे जे कोविड पॅन्डेमिक जे झालं, तर त्या पॅन्डेमिकनी गडबड अशी केली की मुलांची फिजिकल ॲक्टिव्हिटी खूपच कमी झाली. म्हणजे आधीच फिजिकल ॲक्टिव्हिटी या जनरेशनची कमी होते असं आपण सगळे म्हणत होतो, पण या कोविड पॅन्डेमिकमुळे सगळ्या शाळा पण ऑनलाईन झाल्या आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाली, स्क्रीन टाईम वाढला. यामुळे लहान मुलांमध्ये कोणत्या कोणते रोग वाढीस लागले?
अ, बघा कसं आहे की अ, कोविड आला पण त्यामुळे आपण अ, काहीशी तयारीत नव्हतो आणि त्यामुळे सगळं हे आपल्याला आज जाणवायला दिसलेलं चित्र आहे.
हं.
अ, कोविड काळामध्ये आपण समजा मुलांना काही अ, त्यांचे खेळ जे आहेत ते घरी समजा आपण करून घेतले तर त्यांना हा प्रॉब्लेम झाला नसता.
हं. हं.
कारण मोस्ट ऑफ the आज स्कूल्स आणि कॉलेजेस हे आपण बघतो की लॅपटॉप आणि मोबाईलच्या सा सानिध्यात मुलं आलेले आहेत.
हं.
पहिलेच आपण स्क्रीनचा धोका आणि त्यातनं होणारे दुष्परिणाम याबद्दल बोललेलो आहे.
हं.
अ, जास्त वेळ आपण स्क्रीन समजा मुलांच्या हातात दिली तर पुढे त्याच्या रेडिएशनने होणारे धोके किंवा डोळ्यांना होणारी इजा अ, किंवा त्यांचं मानसिक संतुलन, चिडचिडपणा हे खूप जास्त वाढतं.
हं. हं. हं.
आणि ह्या सगळ्या आजारातनं बच्चू जात असताना आपल्याला दिसतं की त्यांना एक ॲडिक्शन ज्याला म्हणतो आपण, मोबाईल स्क्रीन न सोडणं हातातनं आहे.
हां, हां.
याच्याकरता आपण काय करायला पाहिजे की पूर्वीच्या वेळेला आपण जसा अभ्यास घ्यायचो तसा अभ्यास आईवडिलांनी शेअर करा, कारण वर्क फ्रॉम होम सगळीकडे आहे, त्यामुळे आईवडील वेळ देऊ शकतात. कारण आपण पहिले बाहेर जायचो तर तेवढा वेळ आपण देऊ शकत नव्हतो. मुलांसोबत बसणे, त्यांच्यासोबत गप्पा मारणे, त्यांना मदती अभ्यासात मदत करणे किंवा काहीसे खेळ घरात आपण खेळू शकतो जे आपल्या लहानपणी आपण खेळायचो.
बरोबर. आणखी एक प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न मला डॉक्टरांना विचारायचा आहे, तो म्हणजे असा की जेव्हा कोविड पॅन्डेमिक सुरू झालं नव्हतं, म्हणजे कोविडनंतर समस्या वाढल्या ही गोष्ट खरी आहे, पण कोविड पॅन्डेमिकच्या आधी पण नवीन पिढी बऱ्यापैकी ओबीस होते किंवा ओबेसिटीकडे झुकते असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर हे कितपत खरं आहे आणि याकरता काय करायला पाहिजे?
अगदी बरोबर आपण प्रश्न मांडलेला आहे. अडोलेसंट हेल्थ अकॅडमी नागपूरचा मी सदस्य आहे आणि आम्ही या कोविड काळामध्ये बरीचशी जनजागृती करणारी व्याख्यानमालासुद्धा ऑनलाईन पॅरेंटसाठी अरेंज केली होती.
हं, हं.
त्यात प्रॉपर पॅरेंटिंग किंवा प्रॉ क्वेश्चन रिगार्डिंग पॅरेंटिंग आणि अशा बऱ्याचशा सत्रांना आम्ही त्यांना त्याला उप समुपदेशन देण्याचं काम केलेलं आहे.
हं.
ओबेसिटी हा सगळ्यात मोठा आजार मला वाटतं येणाऱ्या काळात आपल्याला भेडसावतो आहे. तो सगळ्यांसाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी आणि सगळ्या लहान मुलांसाठीच आहे. आता याचा परिणाम काय होतो की मुलं एका ठिकाणी बसून राहिले, समजा त्यांनी ओव्हर इटिंग केलं आणि प्रॉपर डाएट घेतला नाही, सात्विक आहार ज्याला म्हणतो आपण, आणि दिनचर्या फॉलो केली नाही आणि रात्रचर्या फॉलो केली नाही, तर हे सगळे आजार आज ना उद्या तुम्हाला भेडसावणार आहेत.
हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून आपण लोकांना हा संदेश देऊया की योगासनं, प्राणायाम, एक्झरसाईज, स्ट्रेसफुल लाईफला कमी करणं आणि स्लीप प्रॉपर, हे चार स्तंभ आहे कोणत्याही जीवाला जगायला.
हं. हं.
आणि त्याला समजा अनुसरून आपल्या घराची रचना किंवा आपल्या कुटुंबाची रचना समजा तुम्ही त्या पद्धतीने केली तर मला वाटत नाही की ओबेसिटी हा मोठा प्रश्न राहू शकतो.
अगदी योग्य मुद्दा मांडला. खूपच खूपच छान मार्गदर्शन डॉक्टर आपल्याला करतात. मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमची प्रॅक्टिस सांभाळून सामाजिक कार्य करण्याकरता तुम्ही हा जो वेळ काढतात ते खरंच खूप कमाल आहे. आणि भारतीय जनता पक्ष नागपूर महानगरपालिका वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष तुम्ही आहात, तर या माध्यमातून तुम्ही नागपुरात कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या योजना राबवल्या किंवा आणल्या, इंट्रोड्यूस केल्या?
सध्या एकच एकच महिना झाला मला हे पद प्राप्त करून. याच्यापूर्वीसुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायची गोडी आदरणीय नितीन गडकरी सर असेल किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील, सन्माननीय महापौर संदीपजी जोशी असतील, प्रवीणजी दटके असतील, यांच्या प्रेरणेतून आम्हाला बरीचशा मिळाली आहे. दोन हजार सातचा हा जो काळ होता, मी तेव्हा आदरणीय बाबा आमटेंच्या सहवासात राहिलो आणि तो काळ माझ्यासाठी मी दोनच सद्गुरू या यावेळेला पाहिलेले, त्यातले एक सद्गुरू म्हणजे बाबा आमटे होते. आणि सामाजिक कार्यात तेव्हापासून गोडी निर्माण झाली होती. आम्ही बऱ्याच शाळांमध्ये आरोग्याची तपासणी करणं, त्यांना समुपदेशन करणं, मेडिसिन्सबद्दल त्यांना जागरूकता आणणं, इव्हन आम्ही हे म्हणतोय की पॅरेंट्सला सुद्धा आम्ही मराठीत मेडिसिन्सची नावं का नसावी, कारण आपण सगळीकडे पाहतो की या लेबल जे असतात ते इंग्लिशमध्ये असतात, त्यामुळे तुम्हाला कोणतं औषध मिळालं हे कळतच नाही.
हां, हां.
तर आम्ही मराठी फार्मॅकोपिया आणि हिंदी फार्मॅकोपिया सुद्धा तयार केलेला आहे आणि ते आम्ही केंद्र सरकारला पाठवलं आहे की येणाऱ्या काळात, कारण दोन हजार पाचमध्ये रामविलास पासवान जेव्हा मंत्री होते या खात्याचे, तेव्हा एक जी आर पास केला होता की सगळ्या औषधांची माहिती जो उपभोक्ता आहे म्हणजे ग्राहक आहे म्हणजे पेशंट आहे, रुग्ण आहे, त्याला ती माहिती पूर्ण त्याच्या भाषेत कळावी, त्याचे साईड इफेक्ट्स काय आहे, डोजेस काय आहे, आपल्याला कोणत्या प्रमाणात डोस घ्यायचा आहे, या भावनेतून आम्ही प्रयत्नरत असतो.
हं. वाह, वाह! हं. हं. हं.
आरोग्य क्षेत्रात बरेच कामं असे आहेत की अजून ते करावेसे वाटतात आहे.
हं.
त्यातलं एक म्हणजे डिसॅबिलिटीबद्दल, लर्निंग डिसॅबिलिटीबद्दल लोकांमध्ये जागरूकता नाही आहे. आपला मुलगा कुठेतरी अभ्यासात मागे पडतो, त्याला कुठेतरी अडचण येते आणि तो आकड्यांना समजू शकत नाही, तो त्याला वाचू शकत नाही, इंटरप्रिट करू शकत नाही, हे त्यांना वाटतं कुठेतरी तो लक्ष देत नाही किंवा त्याचं मन लागत नाही.
हं.
पण ही एक आजार आहे आणि या आजाराबद्दल आपण सजग राहून समजा पॅरेंट्सला क्वेश्चनेअर तयार केले, मुलांमध्ये आपण लवकर, आणि शाळा ह्या महत्त्वाचे केंद्र आहेत की जिथे आपल्याला माहीत पडतं की ह्या अशा प्रकारचे आजार मुलांना होतात, पाठीशी उभं राहतो.
हं. क्या बात है! अ, याबरोबरच आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे मला तुमचं आणि डॉक्टरांचं सुद्धा लक्ष वेधायचं आहे की अम, साधारण आपण असं म्हणतो की यू एस सारखा देश वगैरे खूप सगळ्यात प्रगत देश आहे तो, पण त्याच देशामध्ये एक अँटी वॅक्सर्सची विंग तयार होते, जे की फार भयावह चित्र आहे. तर आपल्या देशात ही अशी अँटी वॅक्सरची विंग तयार होऊ नये किंवा लसीकरणाबद्दल जागृती अ, निर्माण व्हावी पालकांमध्ये, याकरता तुम्ही अ, कशा प्रकारे योजना आखताय?
लसीकरण हा एक इंटिग्रल पार्ट आहे आपल्या डेव्हलपमेंटचा. जसं आपण लहान रोपटं असलं की त्याला खत पाणी घालतो आणि त्याला मोठं व्हायला आपण पाच वर्षाचा साधारणतः एक संत्र्याचं झाड घेतलं तर आपण पाच वर्षाचा वेळ त्याला देतो आणि नंतर ते बहरतं.
हं. हं.
तसंच हे पाच वर्षापर्यंतचे जे वॅक्सिन्स आहेत आपल्या जीवनाच्या जडणघडणीकरता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
हं.
कारण तुम्ही समजा बघितलं असेल काळ एकोणीसशे वीस एकोणीसशे तीसच्या काळात आपली लाईफ एक्से एक्सपेक्टन्सी फक्त पंचवीस ते तीस वर्ष होती.
हो.
पेशवासुद्धा मरण पावले, ते ट्युबरक्युलोसिसने असो किंवा इव्हन शिवाजी महाराज टायफॉइडने मरण पावले.
हं. हो.
तर ह्या एक्सपेक्टन्सीला कुठेतरी कमी करायचं काम वॅक्सिननी केलेलं आहे आणि भारताचं यात खूप मोठं योगदान आहे.
वाह!
माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी आत्ताच कोविडबद्दलची आज लसीची पाहणी केलेली आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा ही लस आपल्याला लवकर मिळेल आणि भारत हा पहिला देश असेल जो जगाला कोविडची लस देणार आहे.
क्या बात है!
आणि या लसीबद्दल बोलायचं झालं तर खरंच ह्या लसी इतक्या महत्त्वाच्या आहे की तुमचं लाईफ एक्सपेक्टन्सी यांनी वाढतं, इन्फेक्शन कंट्रोल चांगला होतो.
हं. हं.
आणि मुलांमध्ये ह्या लसीच का दिल्या जातात, कारण त्यांच्या जेव्हा डेव्हलपमेंट जडणघडणीचा जो प्रश्न येतो त्याच्यामध्ये समजा आपण लवकर इंट्रोड्यूस केलं तर मेमरी सेल ज्याला म्हणतो, आपली इम्युनिटी टी सेल्सची मेमरी आहे ती फार झपाट्याने वृद्धिंगत होते आणि त्यांना लाईफ लॉंग म्हणजे आपल्याला पुढच्या काळातसुद्धा मदत मिळते.
हं, हं. हं.
असं नाही की आपण मुलांनाच लसीकरण करतो. आता येणाऱ्या काळात आपण सगळ्या वृद्धांना किंवा अडोलेसंट एज ग्रुपला पण लस देण्याचं काम करतो आहे.
हं.
याच्यात प्रामुख्याने एक एम एम आरची लस, जे मागच्या वेळेला पूर्ण संपूर्ण शाळांमध्ये तुम्ही पाहिलं असेल एम आरची लस देण्यात आली आणि त्या कारणाने का असे ना, ह्या पहिल्या कोविडच्या लाटेमुळे मुलं अफेक्टेड झालेलं आपल्याला दिसत नाही आहे, ते वाचलेले आहेत.
हां.
कारण सगळ्यात पहिले कोणताही व्हायरस आला की त्याचा पहिला प्रादुर्भाव हा मुलांना होतो आणि मुलांपासून वृद्धांकडे जातो.
हो.
पण यावेळेला कोविडमध्ये उलटं झालं, वृद्ध आणि मोठे लोक पहिले अफेक्टेड झाले आणि बालरोग आता अफेक्ट होत आहे. आणि हा अफेक्ट झाला तो कोविडमुळे नाही आहे, ही कोल्ड वेव्ह आल्यामुळे त्यांना सर्दी, पडसा आणि ताप आपल्याला दिसत आहे.
हं.
अजून कोविडचा प्रादुर्भाव मुलांमध्ये नाही आहे, म्हणजे त्यांची इम्युनिटी डेफिनेटली आपल्यापासून चांगली आहे, कारण ते सतत सतत वॅक्सिन घेत असतात दोन वर्षापर्यंत.
हं. हो. हो.
आणि वृद्धांना कोणते वॅक्सिन द्यायचे असं तुम्ही मला समजा विचारलं तर तीन वॅक्सिन्स द्यावे असं मी तुम्हाला रिकमेंड करतो. एक म्हणजे एम एम आरची त्रिगुणी लस आहे, त्याच्यानंतर एक टेट्राफ्लू म्हणून आलेलं आहे जे इन्फ्लुएन्झा आणि स्वाईन फ्लू सारख्या बिमारींचा प्रतिकारशक्ती तुम्हाला वाढवते.
हं, हं. हं, हं.
आणि तिसरी महत्त्वाची लस जी सगळ्यांनी टोचून घ्यायची ती म्हणजे न्यूमोकोकल लस.
हं.
आम्ही पाहिलं आहे की तीस ते चाळीस टक्के मृत्यू जे झालेले ओढवले आहे कोविडमुळे ते न्यूमोनियामुळे झालेले आहे.
अरे बापरे!
आणि ती लस इत अत्यंत महत्त्वाची आहे. एक सिंगल डोस तुम्ही त्याला घेऊ शकता.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टरांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं त्यातून एक गोष्ट आपल्याला नक्की कळली आणि ती म्हणजे ही की आपण यू एस सारख्या देशांचं इतर बाबतीत अनुकरण केलं तरी अँटी वॅक्सर्स विंगचं त्यांच्या अजिबात अनुकरण करायचं नाही आहे, कारण लसी या आपल्याला जीवनदान देत असतात, वॅक्सिन्सनी आपली लाईफ एक्सपेक्टन्सी वाढत असते, त्यामुळे सगळ्यांनी स्वतःच्या मुलांना वॅक्सिनेट करायलाच हवं. याबरोबरच आजच्या इंटरव्ह्यूच्या एका शेवटच्या मुद्द्याकडे मी वळते. सर, तुम्ही भारतीय जनता पक्ष नागपूर महानगर वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष आहात आणि आपले महापौर माननीय संदीपजी जोशी यांनी दोन उपक्रम सुरू केले, एक म्हणजे दीनदयाल थाली आणि दुसरा म्हणजे माणुसकीची भिंत. या उपक्रमांबाबत मला असं वाटतं की आणखी शहरांमध्ये असे उपक्रम राबवले जायला हवेत, कारण खूप छान उपक्रम आहेत हे.
मी आपल्या मताशी शंभर टक्के सहमत आहे आणि मला वाटतं की हे अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम आहेत.
हां, तुमचं तुमचं मत याबद्दल?
त्याच्यामुळे येणारे रुग्ण जे आपल्याकडे मध्य प्रदेश आणि बाकी भागातून येतात त्यांना खऱ्या रूपाने आपण मदत करू शकतो. आणि मी खूप खूप धन्यवाद देतो महापौर संदीपजी जोशी यांना की त्यांनी अशा प्रकारचे उपक्रम या शहरात राबवले आणि योग्य दिशा देण्याचं काम केलं.
हं.
माणुसकीची भिंतसुद्धा हा त्यातलाच प्रकार आहे. त्यातसुद्धा खेळणे आहे, समजा आपल्याकडे काही खेळणे असतील तर ते आपण डोनेट करू शकतो, ज्यामुळे जे मुलांना खेळण्याचं जे वय आहे त्याच्या खेळणे मिळत नाही ते सुद्धा त्यांना देता येतील.
हं.
आणि या माध्यमातून मी तुम्हाला परत एक लहान मुलांचीच गोष्ट निघाली याबद्दल बोलतो की कोविडचं जे इन्शुरन्स कव्हर आहे आत्ता जे आपल्याला मिळत आहे ते अठरा वर्षाच्या खालच्या बच्चूंना नाही आहे.
हं.
तर हे इन्शुरन्स कव्हरसुद्धा या वयात खेळणाऱ्या मुलांना समजा मिळालं, कारण आत्ता केसेस पिडियाट्रिक एज ग्रुपमध्ये वाढलेल्या दिसतात आहे.
हं.
तर माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, तर त्याचप्रमाणे सरकारलाही विनंती आम्ही करूया की आपण कोविडचं कवर या अठरा वर्षाखालच्या मुलांना देऊन त्यांना त्यांच्या नवीन जीवनाबद्दल किंवा त्या पॅरेंट्सला, कारण दोन मुलंच पॅरेंट्सचं मला वाटतं की पॅरेंटिंगमध्ये असता असतात, दोन मुलं आणि दोन आईवडील, तर त्यांचं संगोपन योग्य प्रकारे होईल, कोविडच्या काळात त्यांना मदत होईल आणि त्या आजारापासून लढण्याची ताकदसुद्धा त्यांना दिली.
रसिको, आजच्या क्युअर फॉर शुअरच्या भागात आपण संवाद साधला बालरोगतज्ञ डॉक्टर चरडे यांच्याशी. बालरोगतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे तुमच्या लाईक्स आणि कॉमेंट्समधून आम्हाला सांगायला विसरू नका. डॉक्टर, पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद आज तुम्ही इथे आलात त्याबद्दल.
धन्यवाद.
तुम्ही मात्र जस्ट टॉक ही सिरीज आणि त्या सिरीजच्या अंतर्गत क्युअर फॉर शुअरचे सगळे भाग नक्की बघायला विसरू नका. मी आसावरी याबरोबरच तुमचा निरोप घेते. धन्यवाद.
नमस्कार.